रोज टीव्ही लावा. आज सकाळची बातमी सांगते, एका चॅनलवर मी पाहिली, 1 रुपयाचा कांदा आहे, 1 रुपयाला. ढसा ढसा रडत होता तो शेतकरी. कसं त्यांनी शिकवायचं त्याच्या पोरीला आणि पोराला, कशी शेती करायची, काय अन्न कसं खाणार ते, आई वडिलांचं औषध कुठून विकत आणणार मला सांगा. हे सत्तेतले येणार आहे आणि मोठ्या रस्त्याने तुम्हाला भाव मिळणार आहे. त्यामुळे हे सगळी जी महाराष्ट्रात परिस्थिती आहे ही दडपशाहीची परिस्थिती आहे. आणि जसं तुम्ही म्हणला ब्रिटिश भ्रष्ट जुमला पार्टी, याचा जाहीर निषेध आम्ही करतो. आणि ही वैयक्तिक कुणावरच आमचं भांडण नाही, आमचं भांडण भ्रष्ट जुमला पार्टीच्या या चुकीच्या ब्रिटिश नीतीच्या विरोधात आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते, 2024 मध्ये आम्ही दोघंही निवडून आलो, आपलं सरकार आलं की पहिली गोष्ट आपण करणार, मी फक्त त्यांच्यावर टीका करायला आले नाही, तुम्ही विचारलं पाहिजे अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे तुम्ही काय करणार आमच्यासाठी. ठीक आहे, त्यांनी चुकीचं केलं, मी तुम्हाला शब्द देते, रेकॉर्ड करून ठेवा, 3-4 कॅमेरे सगळे रेकॉर्ड करा की आमचं सरकार आलं ते आमचं नसेल, आपलं असेल. सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, शेतकऱ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. पहिला निर्णय असेल, जसं मनमोहन सिंग साहेबांनी आणि आदरणीय पवार साहेबांनी या देशातली पहिली मोठी छत्रपतीनंतर सरसकट कर्ज माफी केली, आपलं सरकार आल्यावर पहिला निर्णय आणि पहिली सही प्रधानमंत्र्याची असेल ती सरसकट कर्ज माफीची असेल, हा शब्द मी तुम्हाला देते. असे अनेक उपक्रम आपल्याला करायचे, मी परत येईन तेव्हा त्याच्यावर सविस्तर बोलीनच. पण कांदा हा जेव्हा याल ना पुढच्या वेळी, जेव्हा अमोलदादा आपले सत्तेतले म्हणून खासदार म्हणून येतील तेव्हा तो आक्रोश मोर्चा नसेल, ती दिवाळी असेल, कारण का ते सुगीचे दिवस येतील, राम राज्य आणू हा शब्द मी तुम्हाला देते. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली